सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य घेऊन लोकांच्या रक्षणार्थ पोलीस खाकी घालून आपले कर्तव्य पार पाडत असतात. मात्र या खाकीमध्येही शेवटी एक मनुष्य असून या खाकीत एका वडिलाचं प्रेम, एका आईची ममता लपलेली असते. याचा प्रत्यय बुलढाण्यातील एका घटनेतून आला होता. अवघ्या एका दिवसाच्या भुकेल्या अनोळखी चिमुकलीला बुलढाणा शहर ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचारी योगिता शेळके यांनी चक्क आपलं स्वतःचं दूध पाजून त्या चिमुकलीला शांत केले. या महिला कर्मचारीनं केलेल्या या कार्यामुळे त्यांचं कौतुक तर होतच आहे, मात्र या प्रकारामुळे खाकीमधील ममता देखील सर्वांसमोर आली होती. याची दखल घेत बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन महिला पोलीस कर्मचारी योगिता शेळके यांचे स्वागत केले आहे. यावेळी आईची किंमत जगामध्ये काय आहे हे योगिता शेळके यांनी दाखवून दिले, अशी प्रतिक्रिया आमदार संजय गायकवाड यांनी यावेळी दिली.
भावना अशी आहे की पोलिसांना कोणी कधी चांगलं म्हणत नाही. पोलीस त्यांच्या जीवनातील अनुभवांमुळे, त्यांची नजर मिळाली असल्यामुळे त्यांना भावना नसतात, ते निर्दयी असतात, ते कठोर असतात, असा प्रत्येकाचा समज असतो. परंतु एक दिवसाचं बाळ, जन्मलेलं बाळ आणि सकाळपासून ते बाळ उपाशी आहे आणि जन्म झाल्यानंतर बाळाला ख ताबडतोब पाहिजे असते तर आईच्या दुधाची गरज असते. पण त्याचे ते एका जो बाळ घेऊन तो व्यक्ती आला आणि दिवसभरापासून ते बाळ उपाशी होतं आणि आपली योगिता बुलढाणा पोलीस स्टेशनची आपली कर्मचारी हिने हिचं बाळ खाली ठेवून तिला असं वाटलं की हे लेक बाळ दुसरं उपाशी आहे आणि तिने ताबडतोबीनं दोन तीन त्या नातेवाईकाला विचारलं की या बाळाला मी स्तनपान करू का, आणि त्यांनी परवानगी दिली आणि आपला काळजातला तुकडा समजून तिने त्या बाळाला दूध पाजलं आणि त्या जन्मदात्या लेकराला तिने जन्म जरी दिसला नसेल तर पहिली आई म्हणून तिला त्यांनी ते दूध त्या ठिकाणी पाजलं आणि त्याला जीवनदान देण्याचा प्रयत्न केला. खरोखर हिचं करावं तेवढं कौतुक आहे की मातृत्व काय असते, जे आज आईला जगातलं सर्वश्रेष्ठ नातं आपण म्हणतो की माया, ममता, प्रेम, वात्सल्य, भावना, आपुलकी ज्या सगळ्या उपमा आईला दिलेल्या आहेत त्या खरोखर आज तिने दाखवून दिल्या की ही आईची किंमत या जगामध्ये काय आहे आणि मग त्याचं खूप खूप कौतुक आहे.
ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.